AMRAVATI शहरातील प्रभाग क्रमांक 10 मधील नागरिकांना PR card वितरित करण्यासाठी बहुजन समाज पार्टीकडून जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. AMRAVATI शहरातील प्रभाग क्रमांक 10 मधील वडरपुरा, कुंभारवाडा, संजय गांधी नगर नंबर 2 व पंचशील नगर येथील गेल्या 4 ते 5 वर्षापासून PR कार्डचा सर्वे करून प्रत्येक घरावर क्रमांकसुद्धा टाकण्यात आला आहे, परंतु अद्यापपर्यंत कुणालाही PR card मिळालेला नाही. प्रस्तावित संपूर्ण परिसरात नागरिकांनी प्रधानमंत्री आवास योजनेकरता अर्ज दाखल केलेले असून PR card अभावी सर्वांचे अर्ज प्रलंबित आहेत. करिता आज 18 जून बुधवार रोजी दुपारी 1:30 वाजता बहुजन समाज पार्टीच्या AMRAVATI जिल्हा अध्यक्ष अजय गोंडाणे यांच्या नेतृत्वात परिसरातील नागरिकांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले आहे.
एक वर्षापासून वडरपुरा हा परिसर अनेक योजनांपासून हा वंचित आहे. गेल्या 5 ते 6 वर्षापासून वडरपुरा परिसरातील सर्व नागरिकांनी, जे गोरगरीब नागरिक आहे, मजूर आहे, या सर्व मजूर वर्गांनी जवळपास 5 ते 6 वर्षापासून महानगरपालिकेमध्ये पंतप्रधान आवास योजनेसाठी प्रकरण दाखल केलेलं आहे, परंतु अद्यापर्यंत त्यांना कुठलाच लाभ मिळालेला नाही. त्याचं कारण की PR कार्डसाठी आम्ही आज या ठिकाणी मान्य जिल्हाधिकारी साहेब यांना भेटायला आलो, त्यांना निवेदन दिलं आणि त्यांच्या काही अधिकाऱ्यांच्या माध्यमातून आम्हाला समजलं की सध्या PR कार्डचा जो हा विषय आहे तर हा अंतिम टप्प्यामध्ये आहे. त्यांच्या अंतिम मान्यतेकरिता या ठिकाणी कलेक्टर साहेबांकडे तो आलेला आहे आणि आमची त्यांना विनंती आहे की आता जास्त वेळ न लावता लवकरात लवकर आपण तो विषय जो आहे हा आपण मार्गी लावाल आणि वडरपुरा परिसर हा अत्यंत गोरगरीब लोकांचा परिसर आहे, त्या गोरगरीब लोकांना आपण न्याय द्याल अशी आमची माननीय जिल्हाधिकारी यांना विनंती आहे.